तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी खरा, आहे इक्षुच्या पदरा, माझी येऊ दे करुणा, तुझ लागी गजानना, गजानना, तुझ लागी गजानना, गजानना, मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता.
नमस्कार, NDTV मराठीच्या नाद गणेश या गणपती विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक. अनाहत नाद हा सर्वव्यापी आहे आणि त्यामुळेच पूर्ण ब्रह्मांडात तो घुमणार आहे. हाच नाद स्वतः गणेशानं नानाविध रूपामध्ये धारण केलाय. गणपती उत्सवाच्या याच काळामध्ये गणेशाचं रूप कसं प्रतिकात्मकतेनं नटलंय हे आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहणार आहोत. श्री गणेशाची आराधना हे अनेकांचा नित्यक्रम, मात्र या आराधनेमध्ये केवळ पूजा अर्चनाच नव्हे तर चौसष्ट कलांपैकी गायन आणि मूर्तिकला, साहित्य या कला देखील अंतर्भूत आहेतच की. आणि म्हणूनच नाद गणेश या कार्यक्रमातील आजचे आपले पाहुणे आहेत गायिका धनश्री देशपांडे आणि मूर्तिकार आणि कवी संदीप राऊत. आपल्या दोघांचं मनापासून स्वागत. तुमच्या दोघांची ओळख करून देते कारण पाहुण्यांची ओळख करणं खूप महत्वाचं आहे.
गौरव महाराष्ट्राचा या कार्यक्रमातील विजेती आहे धनश्री देशपांडे आणि संगीतात त्यांनी एम ए आणि एम फिलही केलेलं आहे. संगीत विशारद आणि अलंकार सुद्धा ते आहेत. तर आकाशवाणीच्या ग्रेड एच्या त्या कलाकार आहेत. तर गाण्याचं शिक्षण हे प्रसिद्ध हार्मोनियम वादक वडील गंगाधर देव यांच्याकडनं घेतलेलं आहे आणि अर्थातच तुमच्या बाकीचे गुरु जे आहेत त्यांच्याबद्दलही आपण बोलणारच आहोत. आता आपले जे दुसरे गेस्ट आहेत, दुसरे जे पाहुणे आहेत त्यांची ओळख करून देते. आपल्या सोबत आहेत कवी आणि मूर्तिकार संदीप राऊत. सर नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत. आणि खऱ्या अर्थानं एक युनिक कॉम्बिनेशनचे कलाकार आपल्या सोबत आलेले आहेत. ते गायकही आहेत, नाटक कलाकारही आहेत, कवीही आहेत आणि मूर्तिकार तर ते आहेतच. पंधरा वर्ष त्यांनी नाटकातही काम केली आहे. संगीत सौभद्र तसंच संगीत गौरीशंकर, देवमाणूस अशा नाटकांमधनं काम केलंय. मच्छिंद्र कांबळी यांच्या सोबतही त्यांनी नाटकांमधनं काम केलेलं आहे. नवी मुंबईतल्या शाळेमध्ये ते संगीत शिक्षकही आहेत. तुम्हा दोघांचं पुन्हा एकदा स्वागत. कार्यक्रमाच्या या माध्यमातनं एक सगळ्यात महत्त्वाचं विचारायचं की सुरुवात जेव्हा आपण करतो कार्यक्रमाची ती गणेशाच्या आराधनेनं अतिशय सुंदर अशी झाली आहे. मुळात तुम्ही मराठवाड्याच्या आणि मराठवाड्यात गायनाची कला जोपासणारी एक स्पर्धा बरेच वर्ष सुरू आहे आणि त्यातनं सुरुवात झाली. गणपती बाप्पाची जशी कृपा असते तशीच कृपा त्या माध्यमातून झाली असं म्हणता येईल, कारण स्पर्धेचं नाव सुद्धा अष्टविनायक आहे असं ऐकलंय.
मी मुळात नांदेडची आणि नांदेडला माझे वडील प्रसिद्ध हार्मोनियम वादक श्री गंगाधर देव यांना बरेच जण ओळखतात. तर बाबांचा आग्रह होता की अष्टविनायक स्पर्धा जी आहे त्यामध्ये लहानपणापासून मी भाग घ्यावा आणि त्या स्पर्धेने मला स्टेज उपलब्ध करून दिलं पहिल्यांदा. त्यात सुगम, शास्त्रीय, उपशास्त्रीय अशा स्पर्धांमधनं भाग घेत आणि ती अष्टविनायक स्पर्धा पण एक राज्यस्तरीय स्पर्धा असल्यामुळे त्या लेव्हलचं एक मला स्टेज मिळालं आणि तेव्हापासूनच ठरवलं की आता याच क्षेत्रात आपण पुढे काम केलं पाहिजे.
पण ती एक दिशा मिळणं खूप गरजेचं असतं आणि तीच गणपती बाप्पांना दिली असं म्हणता येईल.
बिलकुल.
बरेच जण संगीत शिकण्यासाठी उत्सुक असतात, पण शास्त्रीय संगीताची बैठक खूप अवघड आहे. तर तुम्ही स्वतः तुम्हाला कसं जाणवतं की ही बैठक शास्त्रीय संगीताची असणं गरजेचं आहे की थेट मग सुगम संगीतालाच ते शिकूनही लोकांची आवड जर उत्पन्न होती तर त्यातून मग नंतर इकडे वळावं?
नाही, मला असं वाटतं की शास्त्रीय संगीत हा पाया आहे, तो पक्का असलाच पाहिजे. आणि जे जुन्या काळात सांगितलेलं आहे सगळ्या संगीतज्ञांनी की सुरुवातीचा आपला पाया पक्का झाला पाहिजे. तर मला असंच वाटतं की सुगम संगीत येण्याआधी शास्त्रीय संगीत आलं पाहिजे आपल्याला.
आणि बाप्पा सुद्धा चौसष्ट कलांमध्ये आणि चौदा विद्यांमध्ये पारंगत असल्यामुळे अगदी गायन कलेमध्ये सुद्धा तो पारंगत आहे आणि म्हणूनच एक त्याची वेगळी ओळख आहे. संदीपजी, तुमच्याकडे येते गणेशाच्या सगळ्या कलांपैकी काही कला तुम्ही सुद्धा अवगत करून घेतलेल्या आहेत आणि त्या कलांचं मार्गदर्शन सुद्धा विद्यार्थ्यांना करत आहात. किती एक वेगळा अनुभव असतो जेव्हा विद्यार्थ्यांना आपल्या आवडीची कला आपण विद्यार्थ्यांना शिकवत असतो.
मुलांना शिकवत असताना मुलं अगदी शांतपणे ऐकत असतात. खरं आपल्याला जे कळतंय कदाचित या जी काही प्रगती होते आपण बघतो, आम्ही आपण जे ऐकलेलं असतं आज मुलांना ते फक्त सोशल मीडियातर्फे मिळ मिळतं.
हम्म.
प्रत्यक्षात सांगणारं की इथे तुझी ही चूक होते, इथे तुला हे असंच करायचंय, तसंच करायचंय, हे सांगणारे शिक्षक, मला एक माझी भूमिका अशी आहे, मला हे सांगता येतं मुलांना, कारण माझ्यासोबत जे बसतात, माझ्यासमोर जी मुलं शिकतात ती पुढे जाऊन हीच कला पुढे नेणार आहेत आणि ती कला जिवंत राहील, मुलांपर्यंत पोहोचवण्याचा सगळ्यात जास्त आनंद आहे.
बरोबर, खरंय.
अनेक वेळा आपण म्हणतो ना की तुम्ही मशीन बरोबर काम करता, आम्ही माणसांबरोबर काम करतो, उद्याचा कलाकार घडवण्याचं काम करतो.
हम्म हम्म. खरंय,
कारण शिक्षणाबरोबर कला ही कुठली तरी पाहिजे आणि ती कला शिकवण्याचा एक आनंद वेगळाच आहे.
हे खरंय. कारण मुळात ही पुढची पिढी असणार आहे आणि भारताची पुढची पिढी ही तितकीच हुशार आणि तेवढी कुशाग्र असणं गरजेचं आहे, तसे शिक्षक मिळणंही गरजेचं आहे. या अनुषंगाने छान एखादं गाणं होऊन जाऊ दे.
दाता तू गणपती गजानन, दाता तू गणपती गजानन, दाता तू गणपती गजानन, भजती तुझसी गुणी जन, दाता तू गणपती गजानन, दाता तू गणपती गजानन. मुक्ता माणिक किरीट शिरावर, गौरतनुवर कस्तुरी केशर, निर्गुण निरवधि सकळ कलानिधि हे प्रभुवरा, अमरनायका हे शुभ करा भावे तुझसी आलो शरण, दाता तू गणपती गजानन, दाता तू गणपती.
गजानन दाता तू गणपती गजानन.
खरोखर किती भारावून टाकणारं असं गीत सादर होतंय आणि वातावरण एक वेगळ्याच चैतन्यमय लहरी निर्माण होत आहेत.
आणि मी पहिल्यांदाच मूर्तिकला जी आहे ती प्रत्यक्ष अनुभवतीये आणि बाप्पाच्या बाजूला बसून मला गायला मिळतंय याचा एक वेगळाच अनुभव आहे.
हम्म. बरोबर. मराठवाड्यामध्ये सुद्धा गौरी गणपती म्हणजे महालक्ष्मी म्हणतो खरं तर आपण, त्या महालक्ष्मींचा एक वेगळा उत्साह असतो. कसं असतं घरचं गणपती गौरींचं वातावरण कसं असतं आणि किती दिवस तुम्ही सुद्धा हा सगळा सोहळा पार पाडता?
आमच्या घरी दहा दिवसाचा गणपती असतो आणि दहा दिवसाच्या मध्येच महालक्ष्मी येतात. तर तो सण मराठवाड्यातला फारच मोठा सण आहे. त्यामुळे आम्ही घरचा गणपती बसून औरंगाबादला आमच्या महालक्ष्मी असतात तिथे जात असतो आम्ही.
हम्म.
आणि गणपतीच्या काळात आम्ही घरी शास्त्रीय संगीताची उपासना उपासना आपण करतो.
हम्म.
त्यामुळे दहा दिवस आमचे अगदी संगीतमय जातात.
घरोघरी विराजमान झालेले आहेत बाप्पा, पण हे बाप्पा विराजमान होण्यामागची जी मेहनत असते, जे कष्ट असतात ते सुद्धा खूप वेगळे असतात. आता तुमच्या घरी गणपती बाप्पा बसतात, पण त्याआधी तुमची खूप धावपळ असते, आम्हाला माहिती आहे, कारण जेवढ्या चित्रशाळा आहेत सगळीकडे लगबग असते, अक्षरशः जेवायलाही वेळ मिळत नाही हे आम्ही ऐकलेलं आहे. त्याबद्दल आणि घरचे गणपती याबद्दल थोडं सांगा.
माझ्या घरचा गणपती सगळीकडचे गणपती बसल्यानंतर माझ्या घरचा गणपती बसतो. आणि त्यात एक आनंद असा आहे की आपण बनवलेली वस्तू, वस्तू म्हणण्यापेक्षा मी बनवलेली गणपती बाप्पाची मूर्ती ही लोकांनी घरी नेऊन पूजावं याच्यापेक्षा आनंद अजून कोणता.
हम्म. हम्म. अरे.
कारण आपण जे हाताने बनवलंय त्याच्यामध्ये एक सात्विकता आलेली असते.
हम्म.
जोपर्यंत त्याची प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत ती मातीच. पण आपण बनवलेली वस्तू लोक नेणार आहेत, त्याचं पूजन करणार आहेत. कारण लोक इतके भावूक झालेले असतात नेताना. फक्त एवढंच असतं की जेव्हा मूर्ती सगळे लोक घेऊन जातात तेव्हा मात्र माझं घर खाली झालेलं असतं.
हम्म.
आणि एक मूर्ती जी शिल्लक असते किंवा जास्तीची बनवलेली असते ती माझ्या देवाऱ्यात बसते.
अरे. वा.
त्यामुळे इथे घडलेली, चित्रशाळेत घडलेली कुठली मूर्ती माझ्या देवघरात बसणार आहे हे शेवटपर्यंत माहिती नसतं.
बर बर.
लोकांना स्वतःची मूर्ती माहिती असते की माझी ही मूर्ती हे मी बुक केलेली आहे, पण माझ्या घरात बसणारी मूर्ती ही माझ्या घरातच असते, पण ती कोणती ते माहीत नसते.
हा हा हा. बर. बरेचदा असं होतं की तुम्ही विदेशातही जाता, भारतात तर आहेतच, पण विदेशातही काही ठराविक गाण्यांची मागणी होते. त्यात असं असतं का की गणपतीच्या गाण्यांना जास्त मागणी, असं काही झालेलं आहे का आतापर्यंत?
जास्तीत जास्त रसिक जे आहेत ना त्या सगळ्यांना थोडं शास्त्रीय उपशास्त्रीय टाईपची गाणी आवडतात. म्हणजे आजकालचं आपण ऐकतो की डी जेची गाणी आहेत, पण आत्तापर्यंत मी जितके कार्यक्रम केले तर रसिकांची आवड ही नाही क्लासिक म्हणतो ना आपण अशीच आहे. त्यामुळे परदेशात गेल्यावरही मला तोच अनुभव आलेला आहे की तिथे सुद्धा एक आपली भारतीय शास्त्रीय संगीतातली चांगली गाणी आहेत, सुगम संगीतातली, ती आवडतात.
बरं.
अ, संदीप सर, तुम्ही स्वतः गाता आणि इतके छान मूर्तिकाम किंवा एक हातामध्ये कला आहे, नजाक नजाकत आहे, तुम्ही म्हणजे ते फिरवताना सुद्धा इतकं नजाकतीनं फिरवताय. काम करत असताना एक तल्लीनता असते, म्हणजे दरवेळेला ध्यानस्थ बसणं हीच उपासनेचा हा एक मार्ग आहेच आहे, पण त्या व्यतिरिक्त ही सुद्धा एक साधना आहे, तल्लीन होऊन काम करणं आणि इतर कामांमध्ये आणि गणपतीची मूर्ती घडवताना तुम्हाला जाणवतं असं काही?
हो, कधी कधी असं होतं की आपल्याला मातीच्या चार मूर्ती बनवायच्या आहेत,
हम्म.
दुसरी कामं आहे ना ती आपण आटोपत असतो, पण हे तुम्हाला लक्ष देऊन हे असंच व्यवस्थितच झालं पाहिजे. चार गणपतींना जास्त वेळ लागला तरी चालेल, पण ती परफेक्ट झाली पाहिजे.
हम्म, हम्म.
एक गणपती बाप्पा तो परफेक्ट झाला पाहिजे, त्याच्या समोरचा उंदीर मामा तो बसलाच पाहिजे, हातात आशीर्वाद लोकांचं देता घेता हात आहे, मग तो तसा व्यवस्थित झालाय की नाही, या सगळ्या बारीक सारीक गोष्टी आहेत त्या बघूनच अगदी व्यवस्थित.
हम्म.
कानाला लोकांना बाळी टाकायची असते, मग त्याला एक होल आपण अगोदरच मग ओल्या मातीचा करून घ्यायचा.
हो. हम्म, हम्म, हम्म.
अगदी अशा सगळ्या बारीक सारीक गोष्टी दुसऱ्या कामात आणि या कामात हाच फरक आहे. ते काम आपण पटापट करत असतो, पण हे अगदी आरामशीर की होईल, व्यवस्थित झालं पाहिजे, ही एक भावना रुजलेलीच आहे.
करत असतो. मन लावून.
तुम्ही जसं म्हणालात ना की तल्लीन होऊन, मग त्या वेळेचं गणित नसतं की जेवायला बोलावणं येतं पण नाही नाही माझं हे एवढं पूर्ण होऊ दे मग मी येईन, किंवा घड्याळाकडे लक्ष नसतं.
हो. हम्म, हम्म. नसतंच.
पूर्ण एकदा काम झालं की ते एक मानसिक समाधान आहे गणपतीच्या कामात तरी.
खरंय. तुम्ही स्वतः कवी सुद्धा आहात, तर एखादी आम्हाला कविता पण तुमची ऐकायला आवडेल.
एक गणपती बाप्पाचा गण ऐकवतो.
वा, चालेल.
देव गजानन रे देव देव गजानन रे, अनवंदितो देव गजानन रे, अनवंदितो देव गजानन रे, अन गौरी नंदन करीतो पूजन रे, अन गौरी नंदन करीतो पूजन रे, अनवंदितो देव गजानन रे, अनवंदितो देव गजानन रे. जयाच स्मरण हरतात विघ्न, जयाच स्मरण हरतात विघ्न, उंदीर वाहन रे, ज्याच उंदीर वाहन रे, अनवंदितो देव गजानन रे, अनवंदितो देव गजानन रे, अनवंदितो देव गजानन रे.
वा वा वा, सुंदर सुंदर. किती अर्थानं गणपतीच्या सगळ्या कलांचं तुम्ही पाईक आहात. ही मूर्ती पाहून कुठलं आता गाणं म्हणावं असं वाटतंय?
एक माझं अत्यंत आवडीचं गीत आहे, चालेल.
ऐकवते.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणियेला. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ऐसे तिन्ही देवा जेथोनी उत्पन्न, ऐसे तिन्ही देवा जेथोनी उत्पन्न, तो हा गजानन माय बाप. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावी पुराणी व्यासाची या. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
खरंच किती धनश्री एक सुंदर वातावरण निर्मिती झाली ओंकार प्रधान या गाण्यामुळे. संदीपजी, तुमच्याकडे अनेक ही अशीच मूर्ती बनवण्यासाठी किंवा हे बघून सुद्धा लहान लहान मुलं येत असतील, त्यांनाही वाटत असेल आम्हालाही अशा पद्धतीनं मूर्ती करायची आहे किंवा मूर्ती रंगवायची आहे, त्यांच्या बालहातांना सुद्धा वळण लागत असेल.
अगदी मुलं येतात आणि विचारतात की मला माती द्या, द्याल का, थोडी माती द्या. पैसे घेऊन येतात, पाच रुपये दहा रुपये. पण मातीचं काय मोल करायचं, मुलांकडनं आम्ही पैसे तर घेत नाहीच, पण त्यांना मी काम करत असताना समोर येऊन बसतात अशी, आणि काम करत असताना त्यांना आपण हे असं कर, हे असं करायचं, ही थोडी पावडर अशी लावायची, साच्यामध्ये असं करायचं, किंवा डायरेक्ट मूर्ती रचत असताना प्रत्येक मुलाला थोडं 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 काम देतो आणि काम करून झालं की जाताना मग प्रत्येकाला थोडी थोडी माती अशीच देऊन मुलं घरी मूर्ती बनवतात, मला दाखवायला घेऊन येतात मी बनवलंय.
हम्म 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 <laughs> अरे वा,
मुलांचा एक विचार, मुलांची ती सात्विकता, त्यांच्या त्या जरी मूर्ती कशीही बनवलेली असली तरी त्यांच्या दृष्टीने ती मूर्ती एक मोठ्या ट्रॉफीपेक्षा मोठी नसते, त्यांच्या घरात ती छानपैकी ठेवलेली असते.
हो, खरंय खरंय
अशी मुलांची भावना आहे.
खरंय. आणि ती मूर्ती पूजलीही जाते कारण मुलांनी बनवलेल्या मूर्तीला एक वेगळं महत्व आहे.
हो, अगदी.
पूर्वीच्या काळी खरं तर पार्थिव गणेशाचं हेच वैशिष्ट्य होतं की जवळपास जी नदी आहे त्या नदीतनं माती घ्यायची, त्या मातीचा एक छोटा गणपती बनवायचा आणि तो या काळामध्ये आपण विराजमान करायचा आणि त्यानंतर पार्थिव गणेश असल्यामुळे तो नंतर विसर्जित करायचा. ही सुद्धा प्रथा आणि परंपरा. या परंपरेला अनुषंगून आपण इतके वर्ष खरं तर हा सण उत्सव साजरा करतोय. कुठलं गाणं या कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यात घ्यावंसं वाटतंय?
मला असं वाटतं एक उडत्या चालीचं गाणं, कारण आता गणेशोत्सवाचा एक माहोल तयार झालेला आहे.
नक्कीच महत्वाचा पर्व काळ सुरू आहे.
तर अशी चिक मोत्याची माळ हे गीत आता सादर. अशी चिक मोत्याची माळ होती ग ती सतोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग ती सतोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
या चिकमाळीला रेशमी मोशार दोरा ग, या चिकमाळीला रेशमी मोशार दोरा ग, नऊ रेशमाच्या दोरात नवरंगी माळ ओविली ग, रेशमाच्या दोरात नवरंगी माळ ओविली ग, अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. अशा चिकमाळीला हिऱ्याचे आठ आठ पदर ग, अशा चिकमाळीला हिऱ्याचे आठ आठ पदर ग, अशी तीस तोळ्याची माळ गणपतीला घातली ग, तीस तोळ्याची माळ गणपतीला घातली ग. मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
तुम्हा दोघांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या स्टुडिओतलं वातावरण भारावून टाकण्यासाठी रोज असे नवनवे दिग्गज कलाकार चौसष्ट कलांपैकी काही कला सादर करतील आणि प्रतिकात्मक गणेशाचं रूप नेमकं कसं आहे तेही आपल्या पुढे आम्ही मांडणार आहोत. पुन्हा भेटूयात नाद गणेश या कार्यक्रमात. तोवर नमस्कार.